इटलीमध्ये बॅन असलेली केमिकल कंपनी मिटेनी खेड लोटे एमआयडीसी मध्ये. इटलीतील ज्या कंपनीमुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले होते, तिची यंत्रसामग्री आणि तंत्रज्ञान आता रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे परशुराम एमआयडीसी खेडमध्ये वापरले जात असल्याचे वृत्त समोर आले आहे. या प्रकरणातील मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. कंपनीचे नाव इटलीतील मिटेनी एस पी ए ही कंपनी प्रदूषणाच्या गंभीर आरोपामुळे दोन हजार अठरा मध्ये बंद पडली होती. या कंपनीची मशिनरी आणि पेटंट्स भारतीय कंपनी लक्ष्मी ऑर्गॅनिक्स इंडस्ट्रीजच्या एका उपकंपनीने खरेदी केल्याचे सांगितले जाते. इटलीमध्ये या कंपनीने पी एफ एस अर्थात पर अँड पॉलिफ्लोरोअल्किल सबस्टन्सेस या रसायनाची निर्मिती केली होती. या रसायनांना फॉर एव्हर केमिकल्स म्हणतात, कारण ती निसर्गात कधीही नष्ट होत नाहीत. यामुळे तिथल्या साडेतीन लाख लोकांच्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित झाले होते. इटलीमध्ये या कंपनीच्या माजी अधिकाऱ्यांना जून दोन हजार पंचवीस मध्ये पर्यावरणाची हानी केल्याबद्दल तुरुंगवासाची शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे. मात्र सध्या लोटे परशुराम येथील लक्ष्मी ऑर्गॅनिक्सच्या प्रकल्पात येलोस्टोन फाईन केमिकल्स या मशिनीद्वारे उत्पादन सुरू झाल्याच्या बातम्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत. दरम्यान स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. या रसायनांमुळे कर्करोग, यकृताचे आजार आणि हार्मोनल असंतुलन यांसारखे गंभीर आजार होऊ शकतात, अशी भीती पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. कोकणातील पर्यावरणावर आणि लोकांच्या आरोग्यावर याचे घातक परिणाम होऊ शकतात, असे या क्षेत्रातील तज्ज्ञांचे म्हणणे आहे.